एका गावात विश्वासी नावाचा एक गरीब माणूस राहत होता. काही काळानंतर जेव्हा त्याला मुलगी झाली तेव्हा त्याने तिचे नाव मुन्नीबाई ठेवले आणि मोठ्या प्रेमाने तिचे पालनपोषण करू लागला. त्याच्या पत्नीने काबाड कष्ट करून काही रुपये मिळवले आणि त्याच्याकडून एक अशरफी विकत घेतली. एके दिवशी तिने ते नाणे आपल्या नवऱ्याच्या हातात दिले आणि म्हणाली, जा सोनाराकडे जा आणि त्या सोनाराकडून आपल्या मुन्नीसाठी कानातले घे. आस्तिक सोनाराच्या घरी गेला. त्या गावातील जमीनदाराचे नाव रामपाल सिंग होते. बाबू रामपाल सिंग याची पत्नी खूप चांगली महिला होती. ती निराधारांना खूप मदत करायची. विश्वास सोनाराच्या घरी जात होता, पण मध्येच रामपाल सिंगने त्याला बघितले आणि त्याला बोलावून गप्पा मारायला सुरुवात केली. दिवाणखान्यात गालिचा पसरला होता. त्याने विश्वासीला त्यावर बसण्यास सांगितले आणि तो स्वतः गादीवर बसून गावाची स्थिती विचारू लागला. दरम्यान तो पत्नी आणि तीन वर्षाच्या लहान मुलीला घेऊन आला. त्याला तिथे बसवले आणि निघून गेला. मुलीच्या हातात सोन्याचे ब्रेसलेट पाहून विश्वासच्या मनात विचार करू लागला, आपल्या मुलींनाही अशा बांगड्या मिळाल्या तर किती छान होईल. इतक्यात घर मालकाची पत्नी घाबरून आत आली आणि तिने काहीतरी हरवल्यासारखे आजूबाजूला शोधायला सुरुवात केली. जेव्हा घर मालकाने तिला काय शोधत आहे असे विचारले तेव्हा तिने सांगितले, मुलगी रडत होती म्हणून तिची सांत्वन करण्यासाठी मी तिच्या हातात दोन सोन्याची नाणी दिली, पण आता जेव्हा मी शोधते तेव्हा एकच दिसते, दुसरं सापडत नाही. हे ऐकून जमीनदाराने विश्वासीला विचारले, काय काय विश्वास, तुला ते चुकून मिळालं का? आता विश्वाससुद्धा मनस्थितीत होता. एका जमीनदाराची अशरफी हरवली यावर तो गरीबच राहिला. अशरफीही त्याच्या उपस्थितीतच हरवली होती. त्यामुळे घरमालकाला त्याच्यावर संशय आला तर नवल वाटणार नाही. एवढेच नाही तर त्याच्या खिशात नेमकी एक अशरफी होती. आता त्याने अशरफीला घेतले नाही असे खूप सांगितले तरी त्याच्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही. म्हणूनच त्याने आपली अशरफी जमीनदाराला देण्याचा आणि मी त्याची अशरफी घेतल्याचं सांगण्याचा विचार केला.
पण मग त्याची लाडकी कानातले कुठून आणणार? परत आल्यावर बायकोला उत्तर काय देणार? या प्रकाराने आस्तिकाच्या मनात बराच वेळ गोंधळ सुरू होता. शेवटी त्याने आपली अशरफी काढून जमीनदाराच्या हातात दिली आणि खिन्न मनाने तो घरी परतला. आस्तिकच्या बायकोने त्याला वारंवार विचारले, मला सांग, कानातले तयार आहेत ना? तो आतापर्यंत तयार झाले असावेत. तू जाऊन सोनाराच्या जागेवरून का आणत नाहीस? आस्तिक काही ना काही सबब सांगून ते टाळत होता. असेच काही दिवस गेले. दरम्यान एके दिवशी योगायोगाने सोनार त्या मार्गाने जात होता. आस्तिकाच्या पत्नीने त्याला पाहिले. त्याने ताबडतोब त्याला हाक मारली आणि त्याला विनवू लागली, तुला कानातले बनवायला इतके दिवस का लागले? बिचारा सोनार स्तब्ध झाला. त्याला काय माहीत? ती स्पष्ट म्हणाली. तो स्पष्ट म्हणाला, कसले झुमके? मला कोणी एक आणि सोनंही दिलं नाही. आस्तिक तेथे आला तेव्हा त्याला आग लागल्याचे दिसले. आता सबबी सांगून फायदा होणार नाही. मग त्याने त्या दिवशी घडलेली घटनेची संपूर्ण कहाणी घरमालकाच्या घरी सांगितली. हे ऐकताच त्याची पत्नी रडू लागली. एके दिवशी अंगण झाडत असताना जमीनदाराच्या बायकोला एका कोपऱ्यात ठेवलेल्या भाताच्या पोत्याखाली एक अशरफी दिसली. त्याला खूप आश्चर्य वाटले. त्याने पटकन जाऊन त्याचा बॉक्स उघडला आणि त्याची नाणी मोजली. त्याला वाटले, माझे अशरफी एकूण चौदा होते. ते चौदा अजूनही पेटीत आहेत. त्या दिवशी विश्वासीने एक अशरफी घेतली होती, पण त्याने ते लगेच परत केले. मग हा अशरफी पोत्याखाली कुठून आला? त्यानंतर तिने पतीकडे जाऊन हा प्रकार सांगितला. त्यानेही सर्व अशरफी हातात घेऊन पुन्हा पुन्हा मोजले. ते अशरफी ते अशरफी अठराशे तीसचे होते, पण चौदा अशरफी अठराशे चाळीसचा होता. तेव्हा जमीनदार साहेब म्हणाले, आम्ही सर्व चौदा अशरफी एकदाच विकत घेतले होते आणि सर्व एकाच वर्षीचे होत्या. ही तेरा अशरफी आमची आहेत, पण हा चौदावा अशरफी दुसऱ्याचा आहे. मग बायकोच्या मनात हा विचार आला की होवो न होवो हे आस्तिकची अशरफी आहे. त्या दिवशी त्याने खिशातून चांदीचे नाणे काढले होते. बस, त्याने लगेच आस्तिकला बोलावले. बिचारा राणी सुंदर दिसत असताना तिथे आला. तेव्हा घरमालकाच्या बायकोने त्याला विचारले, खरं सांग, त्या दिवशी तू कोणाच्या खिशातून नाणं काढलंस? हे ऐकताच तो बिचारा घाबरला आणि आपल्यावर काय संकट येणार आहे असा विचार केला. तेव्हा जमीनदाराच्या बायकोने त्याचे सांत्वन केले आणि म्हणाली, खरं सांग, घाबरण्यासारखे काही नाही.
तेव्हा त्या बिचाऱ्याने रडत रडत संपूर्ण गोष्ट सांगितली. ते ऐकून जमीनदाराच्या पत्नीला खूप पश्चाताप होऊ लागला. अरे, एक प्रामाणिक माणसावर आपण विनाकारण संशय घेतला आणि त्याच्या मनाला खूप वेदना दिल्या. बिचाऱ्याच्या मनात किती कल्प असेल. ही अशरफी त्यांनी विश्वासला परत केली. आश अशरफी घेऊन तो आनंदाने घरी गेला. एक आठवडा गेला. अचानक एके दिवशी विश्वासला घरमालकाच्या घरातून बातमी मिळाली की की त्याने पत्नी आणि मुलीसह ताबडतोब यावे. विश्वासाने त्याच्या घरी जाणे टाळले. त्याच्यावर कोणती संकटे येतील कोणास ठाऊक, पण काय करावे? जमीन मालकाचा आदेशही पुढे ढकलता आला नसता का? शेवटी घाबरत घाबरत तो पत्नी आणि मुलीला सोबत घेऊन घरमालकाच्या घरी गेला. त्याने जाऊन पाहिले तर घरमालक आणि त्याची पत्नी यांच्याशिवाय सोनारही तिथे बसला होता. सोनाराने जमीनदाराच्या बायकोच्या हातात एक लहानसा गठ्ठा दिला. जमीनदाराच्या बायकोने विश्वासीच्या बायकोच्या हातातून मुन्नीबाई हिला घेऊन तिला जवळ घेत बसवले. मग तिने बंडल उघडून विविध प्रकारचे दागिने काढले आणि मुन्नीला स्वतःच्या हाताने ते घालायला सुर सुरुवात केली. मुन्नीच्या पायात बांगड्या, हातात झुमके, गळ्यात हार, कानात झुमके आणि बोटात अंगठ्या चमकत होत्या. दागिने घालून मुली मुन्नीने उड्या मारायला सुरुवात केली. तेव्हा सगळ्यांचे मन आनंदाने भरून आले. आस्तिक आस्तिकाने विचार केला, जेव्हा देव दुःख देतो तेव्हा त्याच्यासोबत आनंदही जोडतो. तुम्हाला ही गोष्ट आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशीच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.